नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी वाघोलीमध्ये सर्वात स्वस्त आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये 1 BHKचा रेडी पोझिशन फ्लॅट घेऊन आलो आहे. हे लोकेशन तुम्हाला वाघोलीमध्ये BJS college रोडवरती पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत राहा, संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. हॉलची बाल्कनी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. प्रॉपर ईस्ट आणि वेस्ट फेसिंग असल्यामुळे एअर व्हेंटिलेशन आणि लाईट व्हेंटिलेशनचं इथं कमी भासत नाही आहे. हॉलची साईज देखील खूपच चांगली आहे, म्हणजे 2 BHKचा जो हॉल असतो तसा हॉल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. किचन प्लॅटफॉर्म जर बघितलं तर तुम्ही एल शेपमध्ये देखील बनवू शकता. खूपच स्पेशियस आणि लॅविश या ठिकाणी किचन प्लॅटफॉर्म दिलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये दोन टावर डेव्हलप केले असून एका फ्लोअरवरती दोनच फ्लॅट आहे, असे टोटल चार फ्लॅट आहेत आणि दोन लिफ्ट, दोन स्टेअरकेस या ठिकाणी प्रोव्हाइड केले आहेत. सोबतच फ्लॅटला कवर्ड कार पार्किंग देखील देण्यात आलेले आहे. फ्लॅटची प्राइस 25 लाख रुपये प्लस टॅक्सेस असेल. फ्लॅट जर आवडला असेल, व्हिजिट जर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल देखील करू शकता. धन्यवाद.